Shiv sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी गद्दारी केली आणि त्यामुळेच आपला विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला असा थेट आरोप नुकतेच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले रत्नागिरीमधील माजी आमदार Rajan Salvi यांनी केलाय. zee चोवीस तासच्या टू the point या विशेष मुलाखतीमध्ये ते बोलत होते आणि त्यांच्या या टीकेला खासदार संजय राऊतांनी उत्तर दिलंय. सत्तेसाठी ते पक्ष सोडून जात असल्याची टीका राऊतांनी केली आहे.
कोण लोक होती संघटनेतली तुमच्या जी तिकीट देण्यापासूनची, म्हणजे अर्थात त्यांच्याकडे तिकीट देण्याच्या कधी मोठी मंडळी असणार, ह्यांनी कोणी तुम्हाला आडकाठी?
नाही, तिकीट मला Shiv sena पक्ष म्हणून Uddhav Thackeray साहेबांनी आजपर्यंत दिलेलं आहे.
हं.
दोन हजार चोवीसला सुद्धा त्यांनीच मला उमेदवारी दिली.
हं.
पण ही जी रचना आपली आहे शिवसेनेची, म्हणजे Shiv sena पक्षप्रमुख, त्यानंतर नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख, त्यामध्ये आमच्या कोकणाचे तिथे खासदार म्हणून जे होते विनायक राऊत,
हं. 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 हं.
त्यानंतर त्या ठिकाणी ते शिवसेनेचे नेते म्हणून हे शेवटी जबाब कोकणात त्यांची जबाब त्यांच्यावर जबाबदारी होती कोकणामधली.
हं.
आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी आपला इथला उमेदवार, महाविकासाचा उमेदवार, उद्धव साहेबांनी दिलेला उमेदवार आणि मागच्या काळामध्ये अनेक प्रलोभने आमिष असताना सुद्धा ती बाजूला असताना निष्ठावंत आपला उमेदवार त्याच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं, ते पाठीशी उभं राहिलं नाही.
हं. हं. हं.
आणि त्यांनी त्या ठिकाणी समोरचाच उमेदवार होता किरण सामंत, त्याला त्या ठिकाणी कळत नकळत त्याच्या असलेल्या त्यांच्या जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे जे त्याला मदत केली त्यामुळे त्यांनी ते बरोबर जाळं त्या ठिकाणी पेरलं आणि त्यामध्ये मला पराभवाला सामोरं जावं लागलं.
हं. तुम्ही हा थेट आरोप करता की क- परब तिथे विनायक राऊतांनी थेट किरण सामंतांना मदत केली.
माझ्या हो माझ्या पराभवाला कारणीभूत शिवसेनेचे ते नेते माजी खासदार विनायक राऊत आणि तिथला स्थानिक जिल्हा प्रमुख विलास चाळके असेल, अन्य तिथली स्थानिक जनता असेल, पदाधिकारी, त्यांनी बरोबर आपल्याबरोबर घेतले आणि किरण सामंतांशी एक सहा महिन्यापूर्वीपासून जी हितसंबंध जपत जपत का मागे झाली होती निवडणूक लोकसभेची, ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे विनायक राऊत होते.
हं. हं.
त्या ठिकाणी किरण सामंत हे संभाव्य उमेदवार Eknath Shinde गटाचे होते, त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली, नारायण राणेंना उमेदवारी मिळाली. त्यावेळेला सुद्धा किरण सामंत यांची भूमिका ही सर्वांना त्या मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे.
हं.
अशा तऱ्हेचे त्यांचे जे अंतर्गत संबंध निर्माण झाले त्याला कारणीभूत तोच आहेत.
आमचे Rajan Salvi एवढे मजबूत नेते होते किंवा आहेत असं म्हणतात ते, मग ते स्वतःला ते मताधिक्य का नाही मिळवू शकले?
काय नाराजी होती मतदारसंघात? Rajan Salvi हे पक्षाचे जुने आमचे कार्यकर्ते, आमदार, उपनेते. पक्षानं त्यांना सगळी महत्त्वाची पदं दिली, सर्व काही दिलं, पण सत्ता जाताच तुम्हाला या ओकाळाच्या फुटतात विषाच्या सगळ्यांना. सत्ता असती तर कोणी पळून नसते गेले, निवडणूक हारून सुद्धा राहिले असते तर आमच्याकडे सत्ता असती तर. आज दुर्दैवानं सत्ता नाही आणि तुम्ही उंदरासारखे पळून जाताय. Maharashtra ची जनता, मराठी जनता हा पळपुटेपणा तुमचा विसरणार नाही, लक्षात घ्या.
Zee चोवीस तास.